ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात धक्का. राजापूरचे माजी आमदार राजन साळवींचा थोड्याच वेळात शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. राजन साळवी पैशानं विकले गेले जाणारे महाशय, विनायक राऊतांचा हल्लाबोल. खासदारांची वज्रमूठ कायम ठेवा. आदित्य ठाकरेंकडून खासदारांना एकत्र राहण्याचा सल्ला, आपापसात संवाद ठेवण्याचाही सल्ला. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार शिंदेंच्या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित. संजय दीना पाटील शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा. शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजनाला ठाकरेंच्या शिवसेनेचे 3 खासदार, दोन्ही शिवसेनेतील खासदारांची जवळीक. निवडणूक शपथपत्रात माहिती लपवल्याप्रकरणी परळी न्यायालयाची धनंजय मुंडेंना नोटीस, 24 फेब्रुवारीला होणार सुनावणी. पुण्यामध्ये जीबीएसचा आणखी एक बळी. खडकवासल्यातील 59 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. राज्यातील मृतांची संख्या 8 वर. पतीच्या निधनानंतर महिलांना विधवा नव्हे पूर्णांगिनी म्हणा, राज्य महिला आयोगाची शासनाला शिफारस. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची माहिती. विकी कौशल पोहोचला प्रयागराजमध्ये, कुंभमेळ्यात करणार छावा सिनेमाचं प्रमोशन.